भाजप आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी अर्चनाताई पाटील यांचे स्वागत करत त्यांना धाराशिव अर्थात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी देखील जाहीर केली आहे. त्यामुळे आता उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्चनाताई पाटील व महाविकास आघाडीचे विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्यामध्ये लढत होणार हे निश्चित झालं आहे.
आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी मंत्री बसवराजजी पाटील, अभिमन्यूजी पवार, राजाभाऊ राऊत, रानराजी चौगले आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुद्धा सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. पणाने महायुतीच्या उमेदवारांची एकत्रित घोषणा ही आज पहिल्या प्रथमच या ठिकाणी होते आहे. आतापर्यंत आम्ही घोषणा करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्ष यांनी आपापल्या स्तरावरती या ठिकाणी केली, परंतु धाराशिवच्या बाबतीमध्ये एक वेगळंच आपल्याला चित्र या ठिकाणी अनुभवायला मिळतं आहे की त्या मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे विधिमंडळातील सदस्य, शिवसेनेचे विधिमंडळातील सदस्य, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मराठवाड्यातील शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे आमदार एकत्रितपणाने येऊन आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महायुतीच्या उमेदवारांची घोषणा या ठिकाणी करणार आहेत. आम्हाला सर्वांनाच विश्वास आहे की हे निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जसं अभूतपूर्व असं यश महायुतीला त्या ठिकाणी मिळणार आहे, धाराशिव मतदारसंघामध्ये सुद्धा महायुतीच्या उमेदवार सौभाग्यवती अर्चनाताई पाटील मोठ्या फरकाने या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने त्या ठिकाणी निर्वाचित होतील असा विश्वास सुद्धा या ठिकाणी आम्ही त्याला व्यक्त करतो आहे.
पत्रकारांना नमस्कार. आज महायुतीचे उमेदवार धाराशिव लोकसभा, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्या वतीने माझं नाव घोषित करण्यात आलंय. त्याबद्दल मी सर्व महायुतीचे उमेदवार जे नेते आहेत आपल्या महाराष्ट्रातले, दिल्लीतले, म्हणजे मोदी साहेब, नड्डा साहेब, अमित शहा साहेब, इथं अजित पवार साहेब, आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, तटकरे साहेब प्रदेशाध्यक्ष आणि बावनकुळे साहेब आणि आमच्या धाराशिवमधील सर्व महायुतीचे जे नेते आहेत, त्याच्यामध्ये म्हणजे बसवराज पाटील साहेब आलेत, तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब, उमरगा लोहाराचे आमदार माननीय चौगुले साहेब, औसा निलंगाचे आमदार माननीय अभिमन्यू पवार साहेब, बार्शीचे आमदार माननीय राजेंद्र राऊत साहेब आणि आमचे पालकमंत्री माननीय तानाजी सावंत साहेब, या सगळ्या सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव धाराशिव मतदारसंघासाठी निश्चित केलं आहे. त्याच्याबद्दल मी या सर्व नेत्यांचे मनापासून आभार मानते. देशाचं नेतृत्व माननीय पंतप्रधान मोदी साहेब अतिशय कणखरपणे करतायत. निश्चितच म्हणजे त्यात काही वाद नाही आहे. येत्या या इलेक्शनला तिसरी टर्ममध्ये माननीय मोदी साहेब 400 पार करून निवडून येणार आहे. मला याचं म्हणजे कौतुक आणि अभिमान वाटतोय की धाराशिव लोकसभामधून त्यांच्या विकास रथाचं पाईक होण्याचं भाग्य मला मिळणार आहे. जो काही विकास म्हणजे भारताला तिसऱ्या अर्थव्यवस्था जगामध्ये आणण्यासाठी येत्या 3 वर्षामध्ये मोदी साहेब करणार आहे आणि पहिल्या 2 टर्ममध्ये झालं नाही एवढं क्रांतिकारक निर्णय या येत्या टर्ममध्ये होणार आहेत आणि त्या निर्णयांबरोबर धाराशिव जेव्हा देश जगाच्या तिसऱ्या अर्थव्यवस्थेला येईल तेव्हा धाराशिव मागे न राहता त्याचा विकास करण्यासाठी मी कुठंतरी एक इन्स्ट्रुमेंट होणार आहे याचा मला अभिमान, कौतुक वाटतं आणि ती संधी मला महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी दिली त्याच्याबद्दल मला खूप मनापासून त्यांचे आभार मानायचे आहेत. दुसरी गोष्ट, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी इथे स्त्री शक्तीपीठ, इथे एका स्त्रीला 33% आरक्षण नसताना उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने दिले, याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते. मला वाटतं कुठेतरी महायुतीने एक संदेश महाराष्ट्राला दिलेला आहे की महिलांचा सन्मान आरक्षण नसताना पण इथं होतोय आणि निश्चितच महाराष्ट्राच्या या कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या शक्तीपीठामध्ये मी 101% निवडून येणार आहे. माझ्या सगळ्या महिला ज्या इथल्या 20-30 वर्षात जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि बाकीचं काम करताना ज्या काही महिला माझ्याशी जोडल्या गेलेल्या आहेत जिल्हा परिषदच्या माध्यमातून, अशा म्हणजे सगळ्याच महिला आणि आमचे बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, सुपर वॉरियर्स, प्रत्येक आमच्या मतदारसंघात जी पूर्ण फिल्डिंग आहेत, अगदी शेवटच्या तळागाळातला कार्यकर्ता आणि मोदी साहेबांचे जे अंत्योदयाला जे काही लाभार्थी आहेत त्यांच्या जोरावर मी 101% या मतदारसंघातनं निवडून येणार, एवढंच मी.
तुमच्या पुढं विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर आहेत.
किती ही लढत किती म्हणजे
मी पुढे माझ्या कोणी कशाला बघू, मला मोदी साहेबांचं मी निवडून यायला निवडणूक लढवतीये, मी कोणाला हरवण्यासाठी निवडत नाहीत नाही. त्यामुळे मला काय करायचं आणि माझे लाभार्थी आहेत मोदी साहेबांचे, घरकुल आहे, जलजीवन आहे, मला दुसरं कोणी कशाला बघू, मी निवडून येते, माझं काम आहे आणि मी काय करणार आहे आणि मी काय विकास करणार आहे पुढच्या 5 वर्षामध्ये धाराशिवचा आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून, कारण 101% मोदी साहेब निवडून येतात. त्यामुळे माझे धाराशिव उस्मानाबादचे सगळे म्हणजे ह्या मतदारसंघाचे म्हणते, कारण बार्शी औसा निलंगा पण आहे, सगळे मतदार विकासाला मतदान देणारे आणि मला माझ्या नारी शक्तीचा वर विश्वास आहे, ही निवडणूक माझ्या महिला हातात घेतील आणि मला निश्चित निवडून देतील.
या उमेदवारी मिळवण्यामध्ये
आज अखेर धाराशिवकरांची प्रतीक्षा संपलेली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या वतीनं विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांची उमेदवारी पूर्वीच जाहीर झाली होती, परंतु महायुतीचा उमेदवार कोण याविषयी वेगवेगळ्या चर्चा रंगत होत्या. आज या ठिकाणी मुंबई येथे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांनी अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करून पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी धाराशिव लोकसभेसाठी अर्चनाताई पाटील यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. त्यामुळं पुन्हा एकदा उस्मानाबादच्या लोकसभा रणसंग्राममध्ये दोन हाडवैऱ्यांचं युद्ध आपल्याला पाहायला मिळणार आहे. नेमकं या युद्धामध्ये जनताच ठरवणार आहे की विकासाच्या बाजूने कोण आहे आणि केवळ घराण्यातला राजकारण कोण करतंय याचा फैसला हा येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदार मताच्या रूपानं करणार आहे. आनंद साखरे.